व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, काल परवा शरदचंद्र पवार साहेबांचं एक स्टेटमेंट आलं. काय तर गेल्या रविवारी निर्मला सीतारमण यांनी संसदेमध्ये देशाचं बजेट सादर केलं. या बजेटला उपस्थित राहण्यासाठी म्हणून आपल्या भावाच्या दुर्दैवी निधनाचं दुःख पचवून हृदयावर मड आणि मनामनाचे टनाटनाचे कित्येक दगड ठेवून आपल्या भावनांवर आवर घालत supriya sule दिल्लीकडे रवाना झाल्या. का तर त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फ्लोअर लीडर आहेत आणि त्यांची उपस्थिती तिथे खूपच आवश्यक होती. त्यांना कोणी नाव नाही ठेवले हो. सुनेत्रा वहिनींना बरी नावं ठेवता आली. इतकी काय घाई होती ना, असं झालं तसं झालं, 12 दिवस थांबता येत नाही का, 13 दिवस थांबता येत नाही का, यांना का नाही बोलले? नीरा नदीची पाहणी करायला साहेब गेले तर त्याचं कौतुक आणि ह्यांना शिव्या. वा रे वा, पुरोगामीपणा. असो, हरकत नाही. तर ह्या गेल्या तिकडे बजेटला, मात्र त्यांचे पिताश्री गेले नाहीत, म्हणजे साहेब गेले नाहीत आधारवड. आणि मग का गेले नाही याचं कारण त्यांनी दिलं नाही, पण स्वतःचा मोठेपणा सांगायला हे सतत अग्रेसर असतात, एकही संधी सोडत नाही. तर यांनी एक विधान केलं ज्यातून स्वतःचा मोठेपणा पुन्हा एकदा अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. तो कसा? तर यांचं म्हणणं असं होतं पत्रकार परिषदेमध्ये की गेली 58 वर्ष मी सतत प्रत्येक बजेट जेव्हा सादर होत होतं तेव्हा उपस्थित होतो, मात्र यंदा 59वं बजेट सादर होत असताना मी नव्हतो. आयुष्यात पहिल्यांदा बजेट माझ्याकडून चुकलं. म्हणजे यांना काय दाखवायचंय तिथे की 58 वर्ष बजेट मी ऐकलेलं आहे. अरे ठीक आहे, तुम्ही तर सत्तेत सुद्धा होते, कृषी मंत्री पण होते, संरक्षण मंत्री सुद्धा होते, पण त्याचा maharashtra ला काय फायदा झाला? सगळ्यात जास्त आत्महत्या तर तेव्हाच झालेल्या आहेत. सगळ्यात जास्त गहू, ज्वारी, बाजरी, मक्का कोणाच्या कार्यकाळामध्ये सडला? गोदामांमध्ये टनाटनानं, क्विंटल क्विंटलनं, हजारो क्विंटल, हजारो टन गहू सडतोय. मग तोच सडलेला गहू वायनरीजमध्ये जातोय दारू बनवण्यासाठी. त्यातून कोणी कोणी किती किती कसे कसे पैसे कमवलेले आहेत, सगळी हिस्ट्री आहे, सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. फक्त आताचं जे नवं जनरेशन आहे त्यांना कदाचित या गोष्टींची कल्पना नाही आहे, पण हे घडलेलं. आता पवार साहेब जसं म्हणतात की मी एकदाही बजेट चुकवलेलं नाही. अहो पण बजेट ऐकून तुम्ही केलं तरी काय? जेव्हा सत्तेत होते तेव्हा दुर्लक्ष करत आले आणि जेव्हा विरोधी बाकावर बसले तेव्हा टीका करत आले की हे बजेट काहीच कामाचं नाही, हे बजेट कुचकामी, याच्यात महाराष्ट्राला काहीच नाही, याच्यात यांना काहीच नाही, शेतकऱ्यांना काहीच नाही, महिलांना काहीच नाही, फक्त टीका. म्हणजे बजेट ऐकायचं आणि टीका करायची. तो राहुल गांधी तर चक्क झोपलेला होता तेव्हा, तो कुठल्या तोंडानं हा बजेटवर बोलतो बाहेर येऊन? आणि तो संजय राऊत टाळ्या वाजवतो हे हे करत, राहुल गांधी ग्रेट, राहुल गांधी ग्रेट. अरे झोपला होता तो गाढव तिथे, घोरत होता चक्क, रेकॉर्डिंग हे सगळं अख्ख्या जगाने बघितलं ना, विरोधी पक्ष नेता कसा घोरत होता तिथे बजेट सादर होत असताना. आणि हा विरोधी पक्ष नेता म्हणजे देशाचा, आणि ह्याला पंतप्रधान बनायचंय, शी काहीतरीच. तर मित्रांनो, आज एका महत्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. तो विषय असा आहे की ही विलिनीकरणाची चर्चा म्हणा किंवा वारंवार पार्थ पवार, जय पवार यांच्या भेटी, सुनेत्रा वहिनींसोबत भेट, हे इतकं सगळं अचानक का घडत चाललंय? काय कारण असू शकतं याच्या मागं? नेमकं काय कारण आहे? आधीच्या काही व्हिडिओजमध्ये आम्ही हिंट दिलेली आहे याची, पण आज खुलासेवार पद्धतीने आपण याच गोष्टीवर थोडंसं बोलणार आहोत मित्रांनो. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, महत्वाचा व्हिडिओ आहे. आज तुम्हाला कळणार आहे की sharad pawar यांची या वयातही, या प्रसंगांमध्येही जी दुःखद घटनेची पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीवरही इतकी धावपळ का चालू आहे राजकारणामध्ये, ते आज क्लिअर होणार आहे सगळं काही चित्र. तेव्हा आजचा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. पवार साहेबांचं हे जे धावपळ जे सगळी सुरू आहे, मरमर जी चालू आहे ना सध्या, विलिनीकरण म्हणा किंवा जुळवाजुळव वगैरे आकडेमोड, त्यावर थोडं विश्लेषण करण्या अगोदर थोडा मोठ्यांकडून, संत महंतांकडून, युगपुरुषांकडून आदर्श घेत, त्यांच्याकडून प्रेरणा घेत आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराने जे कार्य, सेवा कार्य निस्वार्थ भावनेने आरंभलेलं आहे, त्या कार्याच्या व्हिडिओची छोटीशी झलक बघून घ्या.
प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
असंख्य डोळे खूप आसुसलेल्या नजरेने आपल्याकडे अपेक्षेने बघत आहेत. मित्रांनो, आपला एक एक रुपया सुद्धा त्यांच्यासाठी लाख मोलाचा आहे, ज्यातून त्यांना जगण्याची नवी प्रेरणा मिळणार आहे, आधार मिळणार आहे. आपण त्या सगळ्यांसाठी काम करत आहोत, त्या बळीराजासाठी, आपल्या या हिंदू माता बंधू भगिनी जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी, त्यांचे जेवण खाण, गरजेच्या वस्तू सगळं आपण सेवा म्हणून त्यांना पुरवत आहोत. या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं ही कळकळीची विनंती आहे. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या. ट्रान्झॅक्शनचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपवर टाका, आम्ही त्याची रीतसर पावती तुम्हाला पाठवू. वाट बघत आहोत मित्रांनो, खूप जण अपेक्षा ठेवून आहेत आणि आसुसलेल्या नजरेने तुमच्या मदतीची वाट बघत आहे. मूळ मुद्दा, मूळ विषय असा आहे की sharad pawar साहेबांची ही धडपड कशामुळे सुरू आहे. म्हणजे बघा, गरज नसताना यांनी समोर येऊन असं सांगितलं की घातपात नाही, अपघात आहे, राजकारण करू नका. कालचं त्यांचं स्टेटमेंट असं आहे की अपघात आहे की नाही हे जोपर्यंत संपूर्ण माहिती मी गोळा करत नाही, शहानिशा करत नाही, तोपर्यंत मी निश्चितपणे यावर बोलणार नाही. मग त्या दिवशी का बोलले? त्या दिवशी का बोलले? आता अनेक जणांचं म्हणणं असं आहे की पवारांनी ते बोलून maharashtra शांत केला, कारण जर पवार जर असं बोलले असते की हो हो मला पण माफ करा, मला पण घातपाताची शंका आहे, तर दंगली उसळल्या असत्या, जाळपोळ झाली असती, अमकं झालं असतं, तमकं झालं असतं, असं बोलले. अनेक जण अशी चर्चा करत आहेत. आम्हाला नाही वाटत असं काही झालं असतं म्हणून. त्याचं कारण असं आहे की एक तर ते वातावरणच तसं नव्हतं, कारण जे कोणी दादांना प्रिय होते किंवा दादा ज्यांना प्रिय आहे ते त्या झोनमध्येच नव्हते, ते वेगळ्याच भावनेमध्ये होते त्या दिवशी, अजूनही आहे. ठीक आहे, प्रश्न उपस्थित होत आहेत, अनेक जण अनेक शंका आणि संशय व्यक्त करत आहेत, काळ त्याची उत्तरं देणारच आहे, तपास यंत्रणा त्याची उत्तरं देतीलच. पण म्हणून याचा अर्थ असा नाही ना की पवार बोलले आणि लगेच दंगली झाल्या म्हणून. पवार काही बाळासाहेब ठाकरे नाही आहेत एका शब्दावर mumbai बंद व्हायला. आजपर्यंत तर पवारांचा असा कधीच घटनाक्रम बघण्यात आलेला नाहीये किंवा ऐकण्यात आलेला नाहीये. हा, आता पोसलेले पाळलेले काही समाजकंटक जर सोडले असते तर तुरळक काहीतरी घटना घडल्या असत्या, पण म्हणून फार एवढं त्याला महत्व देण्याची गरज नाहीये. ती एक खेळी पवारांनी केली, त्याच्यानंतर विलिनीकरणाच्या चर्चा घडवून आणायला सुरुवात केली, बातम्या पेरायला सुरुवात केली. मग कधी रोहितला पुढे कर, कधी सुप्रियाला पुढे कर. सुप्रिया सुळेंनी तर कहरच केला. आता मीच इथून पुढे दोन्ही राष्ट्रवादीची बॉस अशा आविर्भावात त्या आवरत होत्या. पण या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये राजकारण करणं पवारांनी काही सोडलं नाही. आधी वहिनींच्या शपथविधीवर टीका केली, त्याच्यानंतर त्याचं कौतुक केलं.
पार्थ पवार आणि जय पवार यांच्या सोबत मीटिंग्स करून स्मारकाचं काय करायचं बाबा अजितच्या, याची चर्चा केली म्हणे, मार्गदर्शन केलं चर्चा म्हणण्यापेक्षा. हे अचानक कसं काय पलट्या मारायला लागली? जे पवार तोंड वेंगाडून दुसऱ्याच दिवशी baramati सोडून गोविंद बागेत निघून गेले, गोविंद बागेतून सिल्वर ओकला निघून गेले, तेच पवार परत baramati च्या सहयोग सोसायटीमध्ये काय करत होते? एवढी धावपळ कशामुळे चालली आहे? म्हणजे Baramati to Pune, Pune to Mumbai, Mumbai to परत baramati, baramati Pune, Pune baramati, एवढी धावपळ करण्याचं कारण काय? supriya sule तर तिकडेच आहेत दिल्लीमध्ये, त्या आल्याच नाहीत नंतर. पण पवार का धावपळ करताय? तर त्याच्या मागे एक खास कारण आहे. ते कारण म्हणजे येत्या 2 एप्रिलला शरदचंद्र पवार साहेबांची खासदारकीची टर्म संपत आहे. आणि फक्त पवार साहेबच नाही तर पवार साहेबांच्याच पक्षातल्या फौजिया खान यांची सुद्धा टर्म संपतीये, भागवत कराडांची संपतीये, तुमच्या रामदास आठवलेंची पण संपतीये आणि यांच्यासह अजून 3 जण आहेत. सुनेत्रा वहिनींनी आता इकडे शपथविधी केला, त्याच्यामुळे त्या उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची जागा वरती रिकामी आता, म्हणजे एकूण 8 जागा आहे. आणि पवारांना या गोष्टीची चांगलीच जाणीव आहे की उबाठाचे 20, आपले 10 आणि काँग्रेसचे 16, असे 46 जण आहेत फक्त. मतांची आकडेवारी जुळणार नाही. आता तुम्हाला सांगतो, राज्यसभेवर जायचं असेल तर यांना काय करावं लागतं? तर आपल्याकडे maharashtra राज्यामध्ये विधानसभेचे सीट आहेत, म्हणजे विधानसभेचे आमदार आहेत 288. तर राज्यसभेची जेव्हा निवडणूक होत असते ना, तेव्हा प्रथम पसंतीची जी मतं आहे ती अत्यंत महत्वाची असतात. ठीक आहे. मग आता ही प्रथम पसंतीची मतं कशी ठरतात बाबा हो? तर 288 आमदार जितके सीट्स साठी निवडणूक आहे त्या सीट्समध्ये एक ऍड करायचा. म्हणजे समजा 8 आहेत, 8 मध्ये एक ऍड केला, किती झाले? 9. आता 288 भागिले 9 करायची, किती येतात? 32. ठीक आहे. आता या 32 मध्ये आणखी एक ऍड करायचा, होतात किती? 33. ज्याला पहिल्या पसंतीची 33 मतं पडतील, कारण मतदान काय सर्वसामान्य जनता तुमच्या आमच्यासारखे करत नाहीत, निवडून आलेले जे आमदार आहेत विधानसभेचे ते मतदान करतात. त्याच्यामुळे त्या 288 पैकी 33 मतं आपल्याला पाहिजे.
तर आपण राज्यसभेवर जाणार. आता यांचा लोचा कुठं झालाय ते बघा. उबाठाकडे किती आहे? 20, काकांकडे 10, 20 आणि 10 30, काँग्रेसचे 16, किती झाले? 46. काँग्रेसचे सुद्धा काही खासदार रिटायर होत आहेत, निवृत्त होत आहेत. उबाठाची प्रियंका चतुर्वेदी बाहेर चालली आहे 2 एप्रिलला. मग अशा परिस्थितीमध्ये यांच्याकडे पहिल्या पसंतीची मतं किती होत आहेत? फक्त 16. बघा, फक्त 16, आपलं 46, माफ करा, 46 मत आहेत फक्त. या 46 पैकी 33 मतं कोणीतरी एकालाच मिळणार आहेत. मग तो एक कोण असू शकतो? काँग्रेसचा. राहुल गांधी सोडतील सहजासहजी? नाही. उबाठा, अरे ते तर आडेल तट्टू आहेत, तिथं आडेल तट्टू आहेत. प्रियंका चतुर्वेदी इतकं सहजासहजी सोडणार नाहीत. अदुबाळ आहे तिकडे बसलेला, जायचंय परत बर्फ बर्फ खेळायला लंडनला. मग आणि इकडं काका अति महत्वाकांक्षी, म्हणजे या वयामध्ये सुद्धा जिथे आपल्याला आपलं म्हणणं देखील व्यवस्थित मांडता येऊ शकत नाहीये, दुर्दैवाने आपली प्रकृती आता पहिल्यासारखी राहिलेली नाहीये हे माहीत असून देखील अट्टाहास काही जात नाही राजकारणाचा, राजकारण करण्याचा म्हणण्यापेक्षा काड्या करण्याचा, आणि त्याच्यासाठीच सत्ता पाहिजे यांना, त्याच्यासाठीच खुर्ची पाहिजे यांना. मग आता हे तीन पक्ष भकास आघाडीचे, हे तीन पक्ष मिळून 46 मतं आहे त्यांच्याकडे. मग 33चं डिवायडेशन हे करणार कसं? 100% क्रॉस वोटिंग होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काहीतरी सहारा पाहिजे, वर तर जायचंय राज्यसभेवर. मग अरे अजितवर माझा खूप जीव होता, अजितवर माझं खूप प्रेम होतं, अजित असा अजित तसा, सुनेत्रा मी आहे तुझ्यासोबत खंबीरपणे वगैरे वगैरे असं बोलायला सुरुवात झालेली असेल एव्हाना का? तर अजितदादांनी जे 40 आमदार निवडून आणलेले आहेत ते 40 आणि हे यांचे 10 असे 50, म्हणजे या 50 पैकी 33 तरी आपल्या पदरात पडावेत, अशी काहीतरी आकडेमोड यांच्या डोक्यामध्ये चालू असणार आहे. पण तिथेही एक प्रश्न आहे आता, कारण वहिनी इकडे राज्यात आल्यामुळे राज्यसभेतलं त्यांचं सीट पण भरायचंच आहे. चर्चा तर जोरात चालू आहे पार्थच्या नावाची. बरं ठीक आहे, पार्थ जरी नसेल तरी राष्ट्रवादीमधून म्हणजे अजितदादा पवार यांच्या गटांमधून राज्यसभेवर जाण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. मग त्यांना पाठवायचं का ज्यांनी आपल्याला बाहेरून आलेली आहे असं हिणवलंय त्यांना पाठवायचं? हा निर्णय तर आता सर्वस्वी वहिनींनीच घ्यायचा आहे. बरं, हे कितीही डावपेच आखत राहिले तरीही maharashtra तला एक धुरंधर राजनेता आहे ज्याचं नाव आहे देवाभाऊ फडणवीस.
हातामध्ये संख्याबळ नसताना सुद्धा गेल्या वेळेस विधान परिषदेवर यांनी या महाभकास आघाडीचा टांगा पलटी घोडा फरार करून टाकला होता. अनपेक्षितरित्या 5 जण सपकन निवडून आले होते यांचे उभे केलेले. तोंडात बोटं घातले होते यांनी सगळ्यांनी भकास आघाडीवाल्यांनी की हे कसं काय घडलं, पहिल्या पसंतीची मतं दुसऱ्या पसंतीची मतं, अरे काय कॅल्क्युलेशन आहे. यांना महिना लागला ते समजायला. तेव्हा या परिस्थितीमध्ये गंमत बघा मित्रांनो, किती धावपळ चालू आहे. आणि हे जे सगळं सध्या चालू आहे ना, गोड गोड बोललं, गुलुगुलू बोललं, मी मार्गदर्शन करतो, माझा तुम्हाला पाठिंबा आहे, माझा तुम्हाला सपोर्ट आहे, हे फक्त आणि फक्त स्वतःची खासदारकी टिकवण्यासाठी चालू आहे, दुसरं काही नाहीये बॉस. यांची महत्वाकांक्षाच ती आहे की जोपर्यंत हयात आहोत तोपर्यंत खुर्चीत आहोत. हे किती वेळा सेशन्स अटेंड करत असतील बरं तिकडे, तुम्हाला काय वाटतं? बरं, हे परत जर निवडून आले तर परत आणखी एक पेन्शन लागू होते. आतापर्यंत 14-15 पेन्शन तर अशाच मिळतात यांना इझिली. त्या पेन्शनवर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवावा असं वाटतोय. इथे शिक्षकांना द्यायला पगार नाही तुम्हाला, ST कामगारांना द्यायला पगार नाही, तुमच्याकडे पैसे नाही आहेत. आणि हे निलेश लंके, बजरंग बाप्पा सोनवणे हे यांच्यासारखे हे जे बोलता येत नाही ज्यांना धड, असे नग जाऊन बसले तिकडं राज्यसभेवर म्हणा किंवा लोकसभेवर, त्यांना पेन्शन आहेत आणि आजन्म पेन्शन आहेत. एका टर्मचं एक पेन्शन, दुसऱ्या टर्मला परत निवडून आले तर 2 पेन्शन, तिसऱ्या टर्मला निवडून आले 3 पेन्शन. विचार करा शरद पवारांना किती पेन्शन बसत असेल. उद्धव ठाकरेंना सुद्धा पेन्शन आहे, मुख्यमंत्री पदाची वेगळी आहे आणि आमदारकीची वेगळी पेन्शन आहे. उगाच अट्टाहास नव्हता, आयुष्यभराची सेटिंग यांची. विमान प्रवास फुकट, रेल्वे प्रवास फुकट, हे फुकट, ते फुकट, ते फुकट. इथं सामान्य माणूस मरायला त्याच्याकडे बघायला कोणी तयार नाही. या पेन्शनवर काहीतरी तोडगा काढावा लागणार आहे सरकारला. 1000 कोटी रुपये विनाकारण चाललेत ना, बंद करून टाका हे. जसा तो कायदा आणला, 3 अपत्य असले तर निवडणूक नाही लढताय, तसंच तुम्ही जनसेवा करण्यासाठी आलेला आहात ना, जनसेवा करा. हे पेन्शन विन्शनसाठी यायचं नाही. हट, MPSC UPSC द्या, सरकारी नोकरीत भरती व्हा, फार तुम्हाला कंड असेल तर.
<laughs> असे काहीतरी नियम झाले पाहिजे तो, त्याच्याशिवाय हे सुधारणार नाही आणि त्याच्याशिवाय लोकांची कामं पण करणार नाही. असो, हरकत नाही. तर ही सगळी मरमर, ही सगळी धडपड जी चालू आहे पवार साहेबांची, ती केवळ आणि केवळ राज्यसभेवर परत एकदा निवडून जाण्यासाठी आहे. हे न समजण्या इतकं निर्बुद्ध या राज्यामध्ये कुणीही नाही आहे. सगळ्यांना सगळं कळून चुकलेलं आहे मित्रांनो. कारण गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी ज्या राजकीय खेळी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे डाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या सगळ्या खेळी फसल्या, ते सगळे डाव उधळण्यात आलेले आहे. आपण बघितलेले स्वप्न आपल्या डोळ्यांसमोर बेचिराख होताना बघून हताश आणि निराश झालेले sharad pawar साहेब आता परत परत धडपड करत आहेत. त्यांनी उमेद अजूनही सोडलेली नाहीये. त्यांना अजूनही असं वाटतं की आपल्या प्रयत्नांना यश लागेल. आता या गोष्टीचं उत्तर हा येणारा काळच ठरवेल. तेव्हा 2 एप्रिलपर्यंत वाट बघूया. 2 एप्रिल नंतर साधारण महिनाभराच्या फरकामध्ये राज्यसभेच्या निवडणुका होतीलच, तेव्हा या गोष्टीचा उलगडा होईलच. तेव्हा कोणता पक्ष काय निर्णय घेतो यातून लगेच जाणवेल की हे सगळं जे काही सध्याचं राजकारण सुरू आहे ते कशासाठी सुरू आहे किंवा कशासाठी सुरू होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पवार साहेबांची ही जी सध्याची धावपळ चालू आहे ही नेमकी खासदारकीसाठीच आहे की नाही बाबा पवार कुटुंबाला आधार द्यायचा आहे, आपल्याला वहिनींना आधार द्यायचा आहे याच्यासाठी आहे? आम्हाला असं अजिबात वाटत नाही, कारण याच्या अगोदर बाहेरून आलेली म्हणून हिनवलेले त्यांना. तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं हे जाणून घेण्यामध्ये आम्ही जास्त उत्सुक आहोत. तेव्हा तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा मित्रांनो. जाता जाता परत एक छोटीशी विनंती आहे. सुरुवातीला तुम्ही आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या कार्याची जी व्हिडिओ झलक बघितली त्यामध्ये तुम्हाला कळून चुकलं असेल की आपण आपला परिवार कर्कग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचे औषध उपचार, त्यांची सेवा, त्यांचे हालाकीच्या परिस्थितीत असलेले नातेवाईक, त्यांच्याकडे 10 रुपये सुद्धा नाही आहेत जेवायला, त्यांच्यासाठी जेवणाची सोय करणे, आपला बळीराजा शेतकरी जो आहे ज्याची घर पडलेली आहे, अतिवृष्टीमध्ये आहे, 5-5 हजारांसाठी आत्महत्येचे विचार या लोकांच्या मनामध्ये येतात, ही निराश झाले, हताश झालेली आहे. काही विद्यार्थी आहेत ज्यांच्या शिक्षणाचे प्रश्न सोडवायचे आहेत, लहान लहान आहेत, यापैकी अनेक जण तर अनाथ आहेत. तर ह्या अनाथांचे नाथ आपण सगळे बनू शकतो ना. देवानं आपल्याला थोडंसं दिलेलं आहे, त्यातलं किंचित आपण त्यांच्यासाठी लावूया, कारण शेवटी आपलं कर्म हेच या जगामध्ये आपली छाप सोडणार आहे. आपण किती जगलो याला महत्व नाहीये मित्रांनो, कसे जगलो हे खूप महत्वाचं आहे. म्हणूनच या सत्कर्मामध्ये आपण देखील सहभागी व्हावं, योगदान द्यावं, सहकार्य करावं अशी आमची कळकळीची विनंती आणि आवाहन आहे. आणि म्हणूनच आपल्या इच्छेनुसार, मर्जीनुसार या पुण्यकर्मामध्ये, सत्कर्मामध्ये तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतं ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या.
त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे आम्हाला त्याची पावती बनवून ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. खूप जण अपेक्षेने बघत आहेत मित्रांनो, आपला एक रुपया देखील त्यांना जगण्याची नवी उभारी देऊ शकतो. तेव्हा प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन मन मोठं करून या सत्कर्मात सहभागी व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि बघत राहा Maha Prapanch. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.